आज खिचडी करणार आहोत, त्यासाठी तेल टाकलेलं आहे. खिचडीचं साहित्य आपण असं मोठं मोठंच तयार करून घेतलेलं आहे. हे आलू आहे, कांदा मोठं मोठाच आहे कांदा, हे इकडं टमॅटो, ह्यामध्ये कांदा टाकलेला आहे, थोडं वेगळ्या पद्धतीचे आहे. अगोदर कांदा टाकलेला आहे. हे बघा, जिरे जिरे टाकलेले आहेत. थोडेसे वेगळ्या पद्धतीचे करणार आहोत आपण. कढीपत्ता टाकलेला आहे, शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत, टोमॅटो टाकलेला आहे. हे बघा, टमाटे आपले कसं थोडे लांब लांब चिरलेले आहेत आणि हे मोठे मोठे चिरलेले आहेत टोमॅटो. त्याला चिरून घेते, त्याला चिरून घेते थोडंसं चमच्याने. हे बघा, त्यांनी करत आहेत खिचडी आज. म्हणजे थोडी तब्येत ठीक नव्हती, त्यासाठी त्यांनी बनवत आहेत. आणि त्यांची पद्धत थोडी वेगळी आहे खिचडी बनवण्याची. आता लिंबाचा रस आहे, ते पिळून टाकत आहेत. हे ऋतू आहे, शेव खातोय ना, त्यासाठी हो काही कांदा चिरून घेतोय त्याने. घरगुती आपला गरम मसाला आहे. थोडं लाल तिखट टाकत आहेत. हळद टाकते घेऊ, हळद आहे 1 चमचा. मसाले टाकले. यांनी खिचडी केले ना, वापर भरपूर करतात मसाल्यांचं. चांगली होते खिचडी पण, खायला पण चांगलं लागते, चविष्ट लागते. यांची करायची थोडी पद्धत वेगळी आहे, त्यासाठी थोडी चव पण वेगळीच आहे, मस्त लागते खायला. आपण खिचडीमध्ये टमाटे वगैरे टाकले होते ना मोठे मोठे, सगळे विरघळून गेलेले आहेत. हे बघा, गाळ झालेला आहे टमाट्याचा, बघू शकता. फक्त तेवढे बटाटे राहिले आपले. हे सगळं मिक्स झालेलं आहे, बारीकसुद्धा झालेलं आहे. आता यामध्ये तांदूळ टाकून घेतो. हे बघा, मस्त विरघळलेले आहेत टमाटे.
हे बघा, आपण आता मिक्स करून घेणार आहोत. तांदूळ धुवून टाकलेले आहे त्यामध्ये. चांगला मस्त मसाला शिजला होता, त्यानंतरच आपण तांदूळ वगैरे टाकलेले आहेत. मस्त खमंग वास सुटलेला आहे खिचडीचा आपल्या, खूप छान वास सुटलेला आहे. यामध्ये पाणी टाकून घेते आता. नमक टाकलं नव्हतं मी, नमक टाकते, चवीनुसार टाकायले. इथं आहे पाणी टाकून घेतलेले आहे. याला थोडंसं फिरून घेतात. नमक वगैरे टाकलेलं एकजीव होईल. अहो, किती वेळासाठी झाकून ठेवलेलं आहे खिचडी?
आता 7 ते 8 मिनिटांमध्ये आपली खिचडी तयार होईल.
हे बघा, आपल्या खिचडीला उकळी फुटलेली आहे. आता थोडंसं फिरून घेते मी. मस्त वास शेंट सुटलेला आहे आपल्या खिचडीचा. हे बघा, खिचडी खाण्यासाठी आपली तयार आहे. बघा, मस्त झणझणीत झालेली आहे. या जेवण करायला.